दोन जुलै वार आहे वार आणि आज आलेली आहे योगिनी एकादशी. भगवान विष्णूला अत्यंत प्रिय असणारी आणि त्यांनाही एकादशी समर्पित असते. ही योगिनी एकादशी व्रत आहे. जाणून घ्या एकादशीच्या दिवशी श्रीहरीची पूजा कोणत्या वेळी करायची आहे, त्याचबरोबर उपवास केव्हा सोडायचा आहे आणि या उपवासाचं महत्त्व काय आहे आणि या दिवशी आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत व कोणत्या गोष्टी कराव्या आणि आपल्याला दोन भाज्या आहे त्या भाज्या चुकूनही घरामध्ये बनवायच्या नाहीत आणि याचं महत्त्व काय आहे आणि कापुरासोबत आपल्याला कोणती वस्तू जाळायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहा, ही जी एकादशी आहे ही अत्यंत शुभ मानली गेलेली आहे. या एकादशीच्या दिवशी आपण काही का दानधर्म करत असतो त्याचं पुण्य प्राप्त आपल्याला मिळत असते. तर पहा, हिंदू धर्मात आषाढ महिन्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आषाढ हा चतुर्मासातील पहिला महिना असतो. या महिन्यामध्ये योगिनी एकादशी साजरी केली जाते. या एकादशीला व्रत कठीण असलं तरी त्याचं तितकंच लाभ आपल्याला मिळणार आहे. योगिनी एकादशीलाच मोक्षदा एकादशी असं म्हटलं गेलेलं आहे. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूच्या निद्रकाळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देव शयनी एकादशीपासून चार महिने निद्रेत असतात. हिंदू पंचांगानुसार वर्षभरात तब्बल चोवीस एकादशी साजरे केल्या जातात. भगवान विष्णूचे पूजन केल्याने भक्तांना विष्णुदेवाची शुभ दृष्टी प्राप्त होत असते आणि त्यांच्या आयुष्यात सुखसमृद्धी येत असते. योगिनी एकादशीचे व्रत अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना भोजन देण्याइतके आपल्याला पुण्य प्राप्त मिळत असते. योगिनी एकादशीलाच मोक्षदानी एकादशी असं सुद्धा संबोधलं जातं. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूच्या निद्रकाळाच्या आधी पाळला जातो, म्हणून या एकादशीला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. तर पहा, वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचे व्रत योग्य विधी आणि तिथीनुसार पाळल्यास इच्छित फळ आपल्याला प्राप्त होत असते. आणि या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचबरोबर श्रीहरी विष्णू यांना खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. तर पहा, या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत. सर्वप्रथम योगिनी एकादशीच्या दिवशी भात खाण्यास सक्त मनाई म्हटले गेलेले आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये योगिनी एकादशीच्या दिवशी भात खाल्ल्याने आपल्या जीवनामध्ये दोष लागत असतात, वास्तुदोष लागतो, घरामध्ये नकारात्मक गोष्टी घडायला लागतात. खीर करताना खिरीमध्ये आवर्जून तुळशीचे पान आवर्जून टाकावे, यामागे सुद्धा कारण आहे. तर पहा, वास्तुशास्त्रात तुळस भगवान विष्णूच्या आशीर्वादासाठी या दिवशी उपवास निर्जला उपवास करत असतात आणि तुळशीला पाणी घालणे, तुळशीची पाने तोडणे व या गोष्टी अशुभ मानल्या आहेत.
शिवाय योगिनी एकादशीला कांदा, लसूण व अन्य तामसीन पदार्थ सेवन करणे अशुभ मानले जाते. दुसऱ्या दिवशी सुद्धा वांग्याची भाजी जी आहे ती चुकूनही बनवू नका. जर तुम्ही एकादशी दिवशी या गोष्टी केल्या नाही तर विष्णुदेवाचा आशीर्वाद प्राप्त होत नाही आणि तुमच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये, घरामध्ये, कुटुंबामध्ये आणि तुमच्या कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती तुम्हाला मिळणार नाही. योगिनी एकादशीच्या दिवशी या नियमांचं पालन नक्की करावं. तर पहा, या दिवशी कापूर जाळल्याने आपल्या घरामध्ये संकट, विघ्न येत नाही व नकारात्मक गोष्टी आपल्या घरामध्ये येत नाही. पितृदोष लागलेला असतो तो सुद्धा निघून जात असतो. घरामध्ये काही वास्तुदोष असतात, घरामध्ये नकारात्मकता असते, ही निघून जाण्याकरता व आपल्या जीवनामध्ये काही गोष्टी असतात त्या गोष्टी चांगल्या होण्यासाठी, जसे की व्यवसाय असेल किंवा एखादी नोकरीमध्ये प्राप्ती व्हायला आपले जे नशीब आहे, आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असतात व हे दोष निघून जाण्यासाठी आपण काही गोष्टी जर या दिवशी केल्या योगिनी एकादशीच्या दिवशी तर त्याचं शुभ फळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर पहा, योगिनी एकादशीच्या दिवशी घरामध्ये जर कापूर जाळला तर त्याचं अत्यंत शुभ असं आपल्याला फल प्राप्त होत असते. म्हणजेच काय, जर आपण कापूर घरामध्ये जाळला तर घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक प्रवाह जे आहे ते जास्त प्रमाणात वाढत असते. त्यामुळे घरामध्ये खिडकीजवळ एक ठेवावा आणि सर्व घरामध्ये एक एक कापुराची वडी ठेवावी. यामुळे घरामध्ये कोणतेही नकारात्मक दोष, वाईट दृष्ट, नजर बांधा लागत नाही. तर पहा, कापूर कसा जाळायचा आहे आणि या दिवशी कोणती सेवा श्रीहरिविष्णूची करायची आहे. सर्वात प्रथम श्री हरिविष्णूंना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री विष्णुदेवाय नमः, त्याचबरोबर माता लक्ष्मीची श्री महालक्ष्मी देवी नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तीन वेळा तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम याचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर कापुराच्या पाच भीमसेन कापूर इथे घ्यायचे आहेत. त्यानंतर भीमसेन कापुराच्या वड्या आपल्याला पाच घ्यायच्या आहे, दोन तमालपत्र घ्यायचे आहे, दोन लवंग घ्यायच्या आहेत, पाच काळे मिरे आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर दोन वेलची इथे घ्यायच्या आहेत. ह्या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत आणि कापुराचं जे भांडं आहे त्यामध्ये ह्या वस्तू पूर्ण टाकायच्या आहेत. त्यानंतर प्रज्वलित करत असताना चमचाभर गाईचे शुद्ध तूप टाकायचे आहे आणि प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला कापुराने माता लक्ष्मीची आरती करायची आहे, श्री विष्णूची आरती करायची आहे. शास्त्रशुद्ध पद्धतीने आरती करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष तयार होत नाही, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. म्हणून या नियमांचं योगाने एकादशीच्या दिवशी आवर्जून पालन करावं. श्री स्वामी समर्थ.